उपस्थित बंधू भगिनींनो, आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे तीनही वक्ते, त्यांचे भाषण, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण इथं आलो आहोत, त्यांचे विचार आपण ऐकतो आहोत. आपल्या या सिन्नर तालुक्याच्या भाजपचे तालुका संघटक जयंत बाबूचे आव्हाड, तसेच आमचे उद्योजक कुलकर्णी साहेब, समाधान, या सर्वांनी सर्वप्रथम मला या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खरं तर मला त्यांनी अध्यक्ष म्हणून का बोलवलं याचं काही मला उत्तर मिळालं नाही, पण त्यांनी मला बोलवलं म्हणजे त्यांना माझ्याकडून काहीतरी अपेक्षा असतील किंवा मी या अध्यक्षपदासाठी त्यांना योग्य वाटलं असेल म्हणून कदाचित त्यांनी मला बोलवलं असेल. मित्रांनो, आपण इथं का जमलो आहोत? मी मनाशी विचार केला की आपल्या या तुमच्या कार्यक्रमाचं नियोजन नक्की काय आहे. मला एक प्रकर्षाने असं सांगावं असं वाटतं, आपण येथे कुणाला उत्तर देण्यासाठी जमलेलो नाही किंवा आपली म्हणजे एखादी कुठं सभा झाली असेल किंवा त्या सभेचं उत्तर सभा म्हणून आपलं हे नक्कीच स्वरूप नाहीये. आपण ह्या कार्यक्रमासाठी या देशाचे एक सुजाण नागरिक म्हणून या देशाच्या प्रती, या राष्ट्राच्या प्रती आपली निष्ठा व्यक्त करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत असं मला वाटतं. मित्रांनो, हिमालयापासून तर कन्याकुमारीपर्यंत जो या राष्ट्रात राहतो, आता माझ्या मित्रांनी पण ती सावरकरांची व्याख्या सांगितली, हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत जो या राष्ट्रात राहतो, जो या राष्ट्रावर पितृप्रेम करतो, जो या राष्ट्राला पितृसमान समजतो, तो सर्व हिंदू, अशी व्यापक हिंदुत्वाची व्याख्या घेऊन आम्ही लोक जगतो आणि आपण सर्वांनी सुद्धा अशीच व्यापक हिंदुत्वाची व्याख्या घेऊन जगलं पाहिजे. मित्रांनो, हे असं एक गोष्ट आहे की जे ह्या मातीशी इनाम बाळगून आहे, जे या मातीशी एकनिष्ठ आहे आणि जे ह्या राष्ट्रासाठी लढतात त्या सर्वांच्या प्रती आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि ते खंबीरपणे उभं राहण्यासाठीच आपण सर्वजण इथं जमलो आहोत. मित्रांनो, 2014 पासून आपण बघतोय नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये 2014ला पंतप्रधान म्हणून आपला नरेंद्र मोदींनी 2014ला पंतप्रधान म्हणून या देशाचा कारभार हाती घेतला. त्यांचा 10 वर्षांचा कार्यकाळ आपण सर्वजण जवळून पाहत आहोत. अगदी डोळसपणे आपल्याला त्यांचं विश्लेषण करायला हवं, त्यांच्या कार्यकाळाचं विश्लेषण करायला हवं. मौत का सौदागर म्हणून हिनवल्या गेलेल्या व्यक्तींनी गेल्या 10 वर्षात असा एकतरी निर्णय घेतलाय की जो एखाद्या विशिष्ट धर्मियाच्या विरोधात किंवा जातीच्या विरोधात आहे, असा एकतरी निर्णय तुम्ही मला दाखवा.
80 करोड लोकांना कोरोनापासून आपण अन्नधान्य पुरवतोय. असं कुठं साहेब ऐकलंय का तुम्ही की 80 करोड लोकांना अन्नधान्य पुरवताना की तू या विशिष्ट जातीचा आहे म्हणून तुला अन्नधान्य पुरवलं नाहीये? उज्ज्वला योजना असो त्यांची, 10 करोडच्या वरती स्त्रियांना त्यांनी गॅस चा सप्लाय दिलाय. या जातीच्या माणसाला गॅस सप्लाय द्यायचा नाही, या जातीच्या माणसाला गॅस सप्लाय द्यायचा नाही, असं कधी झालंय का? त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या योजना असो, लाडली भाऊ योजना असो किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांची आनंदाचा शिधा योजना असो, मित्रांनो अतिशय प्रामाणिकपणे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमने वंचितातल्या वंचितापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. हे अगदी डोळसपणे दिसत असताना आपण अशा माणसामागे का उभं राहू नये याचा मला प्रश्न पडतो. आणि मित्रांनो, मोदीजींनी आता अलीकडे स्पष्ट सांगितलं, मला फक्त दोनच जाती करतात, एक गरीब आणि एक श्रीमंत. आणि त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असा आहे की गरीब आणि श्रीमंतातली दरी कमी होऊन गरिबाचे उत्थान होऊन तो श्रीमंतीच्या दिशेने कसा वाटचाल करेल. एवढा डोळस आणि स्पष्ट हेतू ज्या माणसाचा आहे त्या माणसाच्या मागे आपण उभं तर मग कोणी उभं राहायचं? आणि मित्रांनो, मोदींना विरोध करण्याच्या नादात साहेबांनी अगदी फाडून टाकलं, अगदी नाव घेऊन घेऊन त्यांनी प्रत्येकाचा नक्षा उतरवलाय. पण मोदींना विरोध करण्याच्या नादात तुम्ही कशाला कशाला विरोध करणार आहेत? मोदींना विरोध करण्याच्या नावाखाली किंवा मोदींना विरोध करण्याच्या नादात तुम्ही भारतीय सैन्याचं शौर्य नाकारणार आहात. मोदींना विरोध करण्याच्या नादात तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन भारताची बदनामी करणार आहात. मोदींना विरोध करण्याच्या नावाखाली तुम्ही जाती जातींचं राजकारण लावून जाती जातींमध्ये भांडण लावणार आहात का? किती म्हणजे आप और कितना गिरोगे? एक फक्त म्हणजे व्यक्तिदोषाने पछाडलेली काही मंडळी जे महाराष्ट्रात सुद्धा अतिशय वातावरण गढूळ करण्याचं काम करत आहे, त्या सर्वांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. मित्रांनो, अगदी इतके मोदी द्वेषाने काही मंडळी पछाडले आहे. आम्ही त्यांना आमच्या ग्रुपमध्ये सिडो सेक्युलर म्हणतो साहेब. म्हणजे हे मंडळी अगदी एखाद्याच्या पेरोलवर असल्यासारखे काम करताय, पेरोलवर असल्यासारखे काम करताय आणि त्यांच्या ह्या मोदींना विरोध करण्याच्या भूमिकेपायी देशाच्या अस्मितेला आणि एकतेला धक्का पोहोचताय, याचा आपण सर्व सुजाण नागरिकांनी विरोध केला पाहिजे. मित्रांनो, मी भाजपचा कार्यकर्ता नाही बाबूजी, मी संघाचा प्रचारक सुद्धा नाही, परंतु मी एक सर्वसामान्य जनता म्हणून मला जे दिसतंय, मला जे भावतंय त्याला मी पाठिंबा दिला पाहिजे, त्या विचाराला माझा समर्थन असलं पाहिजे. आज आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या रीतीने भारताचा दबदबा निर्माण झालाय, कोरोनानंतर अनेक महासत्ता, चीन असो, इंग्लंड असो, अमेरिका असो, हल्ले अक्षरशः. आणि ह्याच परिस्थितीत आपण आज जगातली पाचवी अर्थव्यवस्था बनलो आहे. हे सांगायला काही म्हणजे हाताच्या कंगणाला आरसा कशाला, हे सांगायला काही कोणा ज्योतिषाची गरज नाहीये की अतिशय सुंदररित्या आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली आर्थिक परिस्थिती मजबूत करत आहोत आणि पुढे जात आहोत. ज्या रीतीने मित्रांनो, ज्या रीतीने देशाचं बारकाईने विकासाकडे देशाच्या पाहिलं जातंय, त्या सर्व गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी सर्वसामान्य म्हणजे आपल्या एका वक्त्यांनी सांगितलं की लोकांपर्यंत पोहोचत नाही. आज जितकं बारकाईने प्रत्येक ठिकाणी पाहिलं जातंय. पुण्यातली तुमच्या NCL म्हणून एक संस्था आहे, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी, म्हणजे केमिकल्स, आमच्या केमिकल्स मधल्या संशोधनाचं तिथं काम केलं जातं. तिथे एक माझे मित्र आहे, त्यांना विचारलं तुम्ही म्हणजे काय फरक पडला तुमच्या, म्हणजे तुम्ही आता 15-20 वर्षापासून काम करताय, तर हे सरकार आल्यानंतर तुमच्या कामांमध्ये, तुमच्या जॉब प्रोफाईल मध्ये काय फरक पडला? माझ्या एका एक मित्राने मला सांगितलं, म्हणजे अविनाश, अशा 52 केमिकल्सची लिस्ट तयार केलेली आहे. कुलकर्णी साहेब, ऐकण्यासारखी गोष्ट आहे. 52 केमिकल्सची लिस्ट तयार केलेली आहे की जे 52 केमिकल्स अतिशय मोठ्या प्रमाणात आयात केले जातात आणि आमची एक सेपरेट टीम नेमली आहे. आमच्या टीमला काम काय आहे की त्या 52 केमिकल्सवर संशोधन करायचं, त्या केमिकल्सचं प्रोडक्शन भारतात कसं होईल यासाठी ते संशोधन करायचं. आणि नुसतं संशोधनच करायचं नाही, तर ते संशोधन कमर्शियल स्केलवर कसं आणता येईल यासाठी सुद्धा योजना आखून द्यायची. म्हणजे माझा सांगायचा मतलब आहे की इतकं बारकाईने कामं केले जात आहेत. मोदी आणि मोदींची टीम अतिशय सुंदररित्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने पाहते. मित्रांनो, निवडणुका आल्या की भारतात यायचं आणि निवडणुका संपल्या की 2-3 महिने विदेशवारीवर जायचं, असं करून देश चालत नाही. त्यामुळे आपण जे करतो आहोत ते आपण एकदम योग्य करत आहोत. मोदींच्या पाठीमागं आपल्याला अगदी भक्कमपणे उभं राहायचंय. मोदींच्या आसपास परत मला एक सांगा, चला आता उद्या पुढच्या 24च्या निवडणुकात आपण मोदींना हरवू, सर्व मिळून ठरवू मोदींना हरवू आपण, पण मोदींच्या आसपास जवळ तरी पोहोचेल असं कोणी दिसतंय का? म्हणजे साहेबांनी सांगितलं की कन्याकुमारी पासून हिमालयापर्यंत आपापली घराणे, आपापली संस्थानं सांभाळणारे पक्ष ते एकत्र येऊन ते मोदींच्या विरोधात लढताय. कोणी समर्थ असा पर्याय तरी मोदींपुढे तुम्हाला दिसतोय का? त्यामुळे मित्रांनो, हे सर्व असताना मला असं म्हणायचंय की आपण अगदी डोळसपणे शांतपणे विचार करून आपल्या पुढील येणारा विचार, आपल्या पुढील येणारी जे संकट आहेत त्यांचा विचार करून आपण आपली भूमिका ठरवली पाहिजे. अजून एक मुद्दा मला म्हणजे आता मोठ्या प्रमाणात चर्चा आला. भव्य राम मंदिराचं आपण उद्घाटन केलं. जवळजवळ 500 वर्षांपासून तिथे मंदिर नव्हतं. त्या मला एक समजत नाहीये, तुम्ही 80% ज्या देशात हिंदू राहतात त्या देशामध्ये तुम्ही राम मंदिराच्या उद्घाटनावरून सुद्धा कसं तुमच्या पोट सुरू उठतो? काय काय मुद्दे मांडले गेले राम मंदिराच्या उद्घाटनात की जे तथाकथित सिडो सेक्युलर्स आहे त्यांचा कशा कशावर आक्षेप होता? पहिला आक्षेप होता त्यांचं पोटदुखी काय होती की मंदिराची काय गरज होती, हॉस्पिटल बांधलं असतं तर बरं बाबा ठीक आहे. दुसरा आक्षेप काय होता की म्हणे पौष महिन्यात मुहूर्तच नव्हता म्हणे, तरी तुम्ही मंदिराचं उद्घाटन केलं. त्यानंतर अजून पुढचा महत्वाचा आक्षेप काय होता, म्हणे मोदीच उद्घाटनाला कशाला गेले? मित्रांनो, अनेक प्रकारची कोल्हे कोयकोई म्हणजे ते पूर्वी म्हणायचे की यज्ञामध्ये राक्षसांचा सहभाग असावा लागायचा तर तो यज्ञ सक्सेस होत नव्हता. ठीक आहे, आपण ती गोष्ट त्या याच्याने घेऊन ती सोडून देऊ. पण मग मित्रांनो, मंदिर हे काय आहे, म्हणजे रामाचं मंदिर म्हणजे काय? मित्रांनो, राम हे आपल्या जीवनाचं प्रतीक आहे. राम आपली जीवनाची आस्था आहे. तन में राम, मन में राम आणि कणकण में राम अशी या देशाची परिस्थिती आहे. असे असताना जर 500 वर्षापासून जिथं परकीय आक्रमणामुळे जर मंदिर तुटलं होतं आणि तेही मंदिर 150 वर्षांच्या प्रदीर्घ कायदेशीर लढा लढून जर तिथे मंदिर बांधायचं काम झालं तर त्यात वावगं काय झालं? आणि अजून एक सांगतो, हे मंदिर बांधताना भारत सरकारचा 1 रुपया आपण वापरला गेला नाहीये. तुम्हा आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या लोकवर्गणीतून हे मंदिर बांधलं आहे. आणि तर राहिला मुद्दा की मोदी मंदिराच्या उद्घाटनाला का गेले? सोमनाथ मंदिराचं उद्घाटन झालं होतं. सोमनाथ मंदिराच्या उद्घाटनाला कोण गेलं होतं? तेव्हाचे राष्ट्रपती गेले होते. तुम्ही म्हणाल मग आता राष्ट्रपती का गेले होते? राष्ट्रपती का गेले होते हे तुम्ही जाणून घ्या. तेव्हाच्या पंतप्रधानाला मंदिराच्या उद्घाटनाला जायचं नव्हतं म्हणून राष्ट्रपती गेले होते. आता त्या पंतप्रधानाला मंदिराच्या उद्घाटनाला का जायचं नव्हतं ही जर चर्चा आपण इथं करायला गेलो तर नवीन वादाचा मुद्दा निर्माण होईल. ते आपल्या सर्वांना माहिती आहे त्या पंतप्रधानाला मंदिराच्या उद्घाटनाला का जायचं नव्हतं. असं असताना मित्रांनो, मला एक म्हणायचंय, आणि राहिला मुहूर्ताचा मुद्दा. अरे बाबा नो, तुम्हाला कधीपासून मुहूर्ताचं महत्व कळायला लागलं? 500 वर्षापासून ऊन, वारा, पाऊस यामध्ये किंवा कोणत्याही प्रकारची पूजा तिथं होत नव्हती. आणि गेल्या 30 वर्षापासून एका तंबूत प्रभू श्रीराम उभे होते. तेव्हा तुम्हाला मुहूर्ताचं विसरत नाही, पण तेव्हा तुम्हाला तुमच्या मनात विचार नाही आला की हे कोणत्या मुहूर्तावर चाललंय सर्व. आणि आता तुम्ही मोदीजी मंदिराचं उद्घाटन करताय तर तुम्हाला मुहूर्त सुचतोय. म्हणजे काही नाही, कोणत्याही प्रकारे खोटं नेरेटिव्ह सेट करायचं आणि रेटून बोल, खोटं बोल पण रेटून बोल, असं वातावरण सध्या देशात चाललंय. आणि मित्रांनो, मला तर असं म्हणायचंय की ज्यांनी पंतप्रधानांचा तो किस्सा सांगितला जातो, 23-24 वर्षापूर्वी पंतप्रधान राम मंदिराच्या रामाच्या दर्शनाला गेले होते आणि तेव्हा त्यांनी काहीतरी मनात खुंदाट बांधली होती. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की त्यानंतर ते कधीही रामाच्या तिथं मूर्तीच्या अयोध्येच्या दर्शनाला गेले नाही. म्हणजे जो माणूस गेल्या म्हणजे ज्याने त्याचं जीवनभर जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न जर पूर्ण होत असेल आणि तेही तो सरकारमध्ये सरकारचा प्रमुख असताना पूर्ण होत असेल तर मग त्या माणसाने त्या मंदिराच्या उद्घाटनाला का जायचं नाही? म्हणजे मित्रांनो, हे असं सर्व आहे आणि बोलण्यासारखं तर भरपूर आहे, परंतु मी शेवटचा एक मुद्दा तुम्हाला सांगतो. अमेरिकेतल्या लोकांना अमेरिकन्स म्हणून ओळखले जातं, इंग्लंडच्या लोकांना ब्रिटिशच्या लोकांना ब्रिटिश म्हणून ओळखलं जातं. तसं या हिंदुस्थानच्या लोकांना ज्या दिवशी हिंदुस्थानी म्हणून किंवा या भारताच्या लोकांना ज्या दिवशी भारतीय म्हणून कोणत्याही जाती धर्माचे तू मराठा तू ब्राह्मण असं न ओळखता एक भारतीय म्हणून ओळखायला ज्या दिवशी सुरुवात होईल त्या दिवशी आपण आपला देश बलशाली होण्याच्या दृष्टीने नेतो आहोत हे मला हे दिसेल. त्यामुळे मित्रांनो, येणारा काळ आता हे जी कोल्हे कुई कुई अजून वाढणार आहे, आपल्याला कारणही माहिती आहे, कारण सेट अजेंडा आहे, निवडणुका जवळ येत आहे. त्यामुळे आपण आज इथे जे जमलो आहोत की आपण एक्झॅक्टली काय करायला हवं याचा तुम्ही मनाशी विचार करून इथून निघताना जा असं मला म्हणावंसं वाटतं. अजून आपले तुषारजींचं बोलणं बाकी आहे, त्यांचा म्हणजे मी त्यांचे काही फेसबुक पाहिले, म्हणजे अतिशय सूक्ष्म विश्लेषण ज्याला म्हणतात, सेट नेरेटिव्ह खोडण्यात त्यांचा हातखंडा कोणीच धरू शकत नाही. आपण त्यांचे विचार पण ऐकायला उत्सुक आहोत. आपण इथं मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व आयोजकांचा आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.